महाराष्ट्र इतर बांधकाम कामगार योजनामध्ये ज्या अनेक योजना आहेत, आता त्या योजनेचे कशा पद्धतीने याच्यामध्ये गैरफायदा होत आहे आणि कशा पद्धतीने फसवणूक होत आहे आणि कोणकोणत्या योजना खऱ्या आहेत आणि कोणकोणत्या योजनेसाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने आपल्या या योजनेपासून फसवेगिरी होणार नाही याचे सर्व डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व गोष्टी आपल्याला क्लिअर करायच्या आहे. जे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्या मुलासाठी आणि मुलीसाठी जे लॅपटॉप आणि हे मिळत आहे आणि याच्यामध्ये ऑनलाईन फॉर्म त्यांचे भरण्यासाठी सुरू झालेले आहेत. असे बरेच व्हायरल व्हिडिओ याच्यामध्ये युट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल होत आहेत साईटच्या माध्यमातून आणि अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये आहेत आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होत आहे का, याच्यामध्ये ऑनलाईन करायचा अर्ज आहे का आणि याच्यामध्ये अपलोड काय करायचं आहे आणि याच्यामध्ये म्हणजे फसवणूक होणार आहे का नाही याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे कोल्हापूरचे महा आयुक्तालय जे आहेत इमारत बांधकाम जे यांचे मुख्य अधिकारी आहेत यांच्याशी आपल्याला यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय खरं आहे आणि काय खोटं आहे याचे सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी त्यांनी काय म्हटलेल्या आहे आणि कशा पद्धतीने फसवणूक होत आहे याचं डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण व्हिडिओ आपल्याला पूर्ण बघायचा आहे. आता हे त्या व्हिडिओमध्ये नेमके ते काय म्हणतात आणि सर्व आपल्याला डिटेल आपल्याला बघायचं असं आता याच्यामध्ये पुढील.
नमस्कार, मी विशाल घोडके, सहाय्यक कामगार आयुक्त कोल्हापूर. जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांना आवाहन करू इच्छितो की इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत सध्या टॅब वितरण, सायकल वितरण अशी कोणतीही योजना कार्यान्वित नाही. सध्या इसेन्शियल किट व सेफ्टी किट याबाबत जे शासन निर्णय प्रसिद्ध झाले आहेत ती प्रक्रिया सुरू आहे. त्याचंही कोणत्याही प्रकारचे वितरण अथवा फॉर्म भरून घेतले जात नाही. मंडळाची सर्व योजना या ऑनलाईन स्वरूपाच्या आहेत. इथं तुम्हाला फॉर्म सगळे ऑनलाईन भरायचे आहेत. याबाबत जर का आपली काही शंका असेल तर जिल्हा कार्यालय व तालुका कार्यालयास संपर्क साधावा. मात्र कुठल्याही आमिषाला, कुठल्याही एजंटच्या भूलतापांना बळी पडू नये असे मी आवाहन करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र इमारत बांधकामाच्या जे फसवणूक होत आहे आणि त्यांच्या माध्यमातून जे अधिकारी जे मेन मुख्य कोल्हापूरचे आहेत त्यांच्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने फसवणूक होत आहे आणि कोणकोणत्या योजना चालू आहेत आणि कोणकोणत्या योजनेची फसवणूक होत आहे त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्याला सविस्तर आपण बघितलेलं आहे. अन्यथा आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आपल्याला कोणत्याही एजंटच्या माध्यमातून अशा कुठल्याही प्रकारच्या फसवणूक होत आहे याच्याकडे न लक्ष देता आपल्याला ऑनलाईन याचे सर्व काही आपल्याला ऑनलाईनच समजे फॉर्म फॉर्म वगैरे भरणं आहे आणि लॅपटॉपच्या कुठल्याही प्रकारच्या योजना किंवा सायकलची योजना असतील किंवा लॅपटॉप असतील किंवा त्यांचे टॅब असतील, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गोष्टीचं ऑनलाईन याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नाही, ऑनलाईन फॉर्म वगैरे नाही, कुठल्याही प्रकारचं काहीही नाही. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये क्लिअर केलेल्या आहे. आपण म्हणजे कुठल्याही प्रकारच्या एजंटच्याला बळी न पडता तुम्ही सावधगिरी बाळगायची आहे. तुमच्या आधारच्या माध्यमातून तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि अन्यथा म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुमच्या गैरवापर सुद्धा तुमच्या आधार कार्डाचा होऊन जाईल. त्याच्यासाठी तुम्ही एजंटच्या कुठल्याही प्रकारचा विश्वास न धरता कुठल्याही प्रकारचं लॅपटॉप आणि टॅब आणि किंवा सायकलच्या काही योजना ज्या असतील, बांधकाम विभागाच्या ऑनलाईन पद्धतीने फॉर्म चालू आहेत, पण त्याच्यामध्ये लॅपटॉपच्या आणि याच्यामध्ये नाही, फक्त सेफ्टी किट वगैरे आहेत त्यांच्यासाठी त्याच्या ऑनलाईन वगैरे फॉर्म चालू आहे, त्याच्या सध्या त्याच्या सुविधा चालू आहेत. पण याच्यामध्ये सायकलचे असतील, लॅपटॉपचे असेल, टॅबचे असेल, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची या गोष्टीकडे त्यांच्या शासनाने याच्याकडे दिलेले नाही. आणि त्यांच्या आयुक्तालयाच्या माध्यमातून आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क साधून त्यांच्याकडे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला व्हिडिओ क्लिप भेटलेली आहे आणि ती व्हिडिओ क्लिप आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shivaji Classes Agriculture आपल्याला तुम्हाला सविस्तर डिटेल तुम्हाला त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून स्वतः त्यांच्या व्हिडिओ त्यांनी करून पाठवलेला आहे आणि त्यांच्या ते काय म्हटलेले आहे आपण त्याचं सर्व डिटेल आपण याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तरीही तुम्ही एजंटच्या आणि याच्या कुठल्याही प्रकारच्या यांना अफवेला बळी जाऊ नका आणि कुठल्याही प्रकारच्या आधारच्या आणि तुमच्या डॉक्युमेंटची तुम्ही काळजी घ्या आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुम्ही अशा ऑनलाईन वगैरे कुठल्याही प्रकारचं फॉर्म भरू नका. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी किंवा शेती संबंधी विषय बघण्यासाठी किंवा जे स्पर्धा परीक्षेचे असतील, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी असतील किंवा जे रोजगार असतील किंवा प्रायव्हेट असतील, शासकीय असतील, निमशासकीय असतील, याच्या सर्व डिटेल आपल्याला या सर्व गोष्टी आपल्या एकाच चॅनलवर Shivaji Classes Agriculture माध्यमातून सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ जर जास्तीत जास्त जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचती करा, अन्यथा म्हणजे त्या कुठल्याही प्रकारच्या योजनेला किंवा एजंटच्या माध्यमातून पैशाच्या माध्यमातून ते बळी पडणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या बांधकाम विभागापर्यंत किंवा कर्मचारी आहेत किंवा त्यांच्या जे व्हिडिओच्या माध्यमातून जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या मुलाबाळापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पोहोचती करा.